माझं नाशिक माझी माणसं या सदरामध्ये आज आपण एका खास व्यक्तीला भेटणार आहोत. नाशिक हे नेहमीच धार्मिक शहर म्हणून ओळखलं जातं, परंतु हे धार्मिक शहर औद्योगिक शहर कसं झालं आणि औद्योगिक शहराच्या दृष्टीने नाशिकची वाटचाल कशी झाली हे जेव्हा याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर फक्त एकच नाव येतं, ते म्हणजे बाबूशेठ राठी. ह्या थोर माणसाबद्दल मी काय बोलणार, पण आज मी स्वतःला भाग्यवान समजते की ज्या व्यक्तीनं एक मोठं स्वप्न बघितलं की नाशिकमध्ये औद्योगिक क्रांती करण्याचं, त्या व्यक्तीच्या घरामध्ये त्या व्यक्तीच्या परिवारासोबत आज मी बसलेले आहे. आज आपल्यासोबत आदरणीय बाबूशेठ राठींचे धाकटे चिरंजीव दीपक भाऊ राठी आहेत आणि आज त्यांच्याशी मी गप्पा मारत आहे. मला खूप जाणून घ्यायला आवडेल की नाशिक एक धार्मिक शहर म्हणून ओळखलं जातं, कुंभमेळा या ठिकाणी होतो आणि पूर्वीपासून नाशिकचं महत्त्वच ते आहे, त्र्यंबकेश्वर नाशिक. आणि अशा वेळेला धार्मिक शहरावरून औद्योगिक शहराकडे जी नाशिकची वाटचाल झाली त्यामध्ये बाबूशेठ राठींचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल की ज्याप्रमाणे नाईसची स्थापना झाली.
हो.
तर मला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की ही नाईसची स्थापना होण्यामागचा उद्देश काय होता आणि हे स्वप्न त्यांनी कशा पद्धतीने बघितलं आणि कोणाच्या मदतीने पाहिलं.
एकोणावीसशे बासष्ट ते पासष्टच्या दरम्यान त्यांना वेगवेगळ्या कल्पना सुचल्या आणि त्यांनी मग सरकारकडे याच्या औद्योगिक वसाहतीकरता जमिनीची मागणी केली. त्याप्रमाणे एकशे ब्याण्णव एकर, माझ्या अंदाजे एकशे ब्याण्णव एकर सरकारने त्यांना देऊ केली.
अच्छा.
त्यावेळेस त्या सरकारांचे त्यांचे वसंतराव नाईक वगैरे ज्यावेळेस होते त्यावेळेस फार चांगले संबंध होते. मग बाबूभाईंनी मोठमोठ्या कारखान्यांना युनिटला भेट देऊन, उदाहरणार्थ बेंगलोरला जाऊन मायको, मुंबईला जाऊन तापरिया टूल्स, किर्लोस्कर वगैरे अशा गरवारे अशा वेगवेगळ्या उद्योगपतींना इथे आणून त्यांचे कारखाने इथे स्थापन करण्यास सांगितले आणि त्यांनी ते केले. तिथे आम्ही वडिलांना भाऊच म्हणायचो. तर भाऊंबरोबर सुरुवातीला एक दादासाहेब पोतनीस, दादासाहेब अंद्रुटकर, प्रेमजीबाई वरिया, मामासाहेब अनगळ, बा देवकिसनजी सारडा उर्फ बाबूशेठ सारडा असे बरेच सहकारी बरोबर येऊन त्यांनी ही वसाहत निर्माण केली. आणि यात मे मुख्य म्हणजे या वसाहतीचे जो मॅनेजर होते बी एन पाटील यांचा फार मोलाचा वाटा होता.
साधारण तेव्हा जेव्हा ती चळवळ सुरू झाली तेव्हा किती इंडस्ट्रीज त्या काळामध्ये नाशिकमध्ये आल्या सुरुवातीला?
सुरुवातीला तर सगळ्या इंडस्ट्रीज यांनी अक्षरशः बळजबरी प्लॉट दिले गेले आणि मोठमोठ्या इंडस्ट्रींना बोलवून मला माझ्या माहितीप्रमाणे बेंगलोरला यांनी चार वेळा भेट दिल्या, त्यावेळेस ते आले. बरेच कारखान्यांना भेट देऊन त्यांनी आग्रह करून मुंबईचे बरेच लोक आहेत उद्योगपती, त्यांना बोलून इथे जमीन दाखवून आणि सगळं एकंदरीत हे करून केलेलं आहे त्यांनी.
माझे सासरे शिवाजीराव पाटील जेव्हा माझ्याशी बोलतात तेव्हा दोन नावं त्यांच्याकडे असतात, ते म्हणजे एक गुप्ते काका जे पहिले नगराध्यक्ष होते नाशिकचे आणि आदरणीय भाऊ.
डॉक्टर गुप्ते. हो
तर त्यांच्या संबंधांच्या संदर्भात आपल्याला काही आठवतं का की कुणाला गुप्तेंचे वडील गुप्ते दादा आणि माझे सासरे आणि भाऊ यांचे संबंध कसे होते त्या काळामध्ये?
हो फार अगदी गरीब घनिष्ठ संबंध होते आणि मित्रत्वाचे संबंध होते. ज्यावेळेस डॉ म्हणजे डॉक्टर गुप्ते हे नगराध्यक्ष झाले त्यावेळेस तासनतास गप्पा मारायचे भाऊ आणि ते, आणि नाशिकची औद्योगिक प्रगती कशी होईल याच्यावर बऱ्याच वेळा चर्चा करायचे. त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे कुसुमाग्रजांचाही सहभाग हा फार मोठा मोलाचा म्हणता येईल.
अच्छा. एखादी इंडस्ट्री स्थापन केली की मग त्याच्या अनुषंगाने फायदे त्या प्रकारे घेतले जाणं किंवा असे प्रकार होतात. आपला परिवार मी बघते की इतके डाऊन टू अर्थ राहणारे आपण सगळे लोक आहात. आता ज्या पद्धतीने आपलं वास्तव्य आहे, आपण शेती करता, तर कधी असं झालं का की ह्या सगळं जे इंडस्ट्रियल सेक्टर आहे त्यातले प्राईम प्लॉट आपण घ्यावेत, आपणच ते हे करावे, अशा पद्धतीने कधी व्यवहार आपल्या बाबतीत झाला का?
नाही, अशा पद्धतीने भाऊंचं धोरण असं कधीच नव्हतं.
त्या बाबतीत भाऊंचं धोरण काय होतं?
म्हणजे इव्हन ते बावन्न कमिट्यांवर, महाराष्ट्राच्या बावन्न सल्लागार कमिटीवर होते, त्यांचे जे त्यांना भत्ते मिळायचे ते पण ते कुठल्या तरी चांगल्या संस्थेला दान केलेले. मला हे पण आठवतं की सातपूर नगरपालिकेचे पाच वर्ष ते नगराध्यक्ष असताना त्यांचा सगळा भत्ता हा गोरगरिबांच्या या संस्थेला गेलेला आहे.
म्हणजे आजच्या काळामध्ये एखादं छोटं पद मिळालं तर माझ्या मुलाला कसं कॉन्ट्रॅक्ट मिळेल, माझ्या परिवाराचं कसं भलं होईल, असा काळ आत्ता आहे. आणि त्यामध्ये भाऊंचं उदाहरण इतक्या ठळकपणे दिसतं की मी जे काही करतो त्याच्यामध्ये माझ्या परिवाराला फायदा न होता इथला सगळा सेक्टर वाढला पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजेत, या दृष्टीने वाटचाल करणं म्हणजे हे एक मला असं वाटतं की फार वेगळं उदाहरण त्यांनी सगळ्या लेवलला घालून दिलेलं आहे. एकीकडे आपण असं म्हणतो की पॉलिटिकल अवेअरनेस किंवा अशा पद्धतीने उद्योगधंदे येण्यासाठी पॉलिटिकल will हवी आहे, परंतु कुठलाही राजकारणाचा बेस नसताना अशा पद्धतीने एक स्वप्न प बघणं आणि ते पुढे नेणं हे काम खरंच मला असं वाटतं की खूप जगावेगळं आहे, म्हणून ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं गेलं, तर त्यापैकी आपण कुठले कुठले पुरस्कार?
हो, त्यांना पद्मश्री मिळालेली आहे.
आणि या सर्वांच्या मागे एक बरेच त्यातलं त्यात मी नाव घेऊ शकतो की शंकरराव चव्हाण असो, शिवराज पाटील असो, तसे वसंतराव नाईक असो किंवा नारायणदत्त तिवारी असो, उद्योगमंत्री त्यावेळेस होते, यांनी या हे उभं करण्याकरता अगदी फार मदत केलेली आहे.
आज मला खरंच मनापासून आनंद झाला की पद्मश्री अवॉर्ड ज्यांना मिळतं त्या अवॉर्ड मिळाल्याच्या घरामध्ये मी आता आहे. मगापासून मी घरातलं एकंदर सगळं वर्तणूक बघते की ताईंनी स्वतः चहा करून आणून दिला. रंजनाताई पण आपल्यासोबत आहेत, आपणही दोन मिनटं या, मला आपल्या सगळ्यांना आपला परिचय करून घ्यायला आवडेल. आणि त्या इतक्या रिलक्टंट आहेत की मला हे कॅमेऱ्यासमोर यायचं नाही. तर ही अशी जगावेगळी फॅमिली, नाशिकच्या योगदानामध्ये त्यांचं प्रचंड कार्य आहे आणि एवढं कार्य करून सुद्धा सतत माणसांमध्ये राहणारी, कुठल्याही प्रकारचं कुठलंही क्रेडिट न घेता समाजाला मदत करणारी. मला आज खरंच मनापासून आनंद झाला की अशा एका चांगल्या फॅमिलीशी आम्ही जोडले गेलो आहोत. माझ्या पतींचे या सगळ्यांबरोबर खूप चांगली मैत्री आहे, माझ्या सासऱ्यांची भाऊंबरोबर मैत्री होती आणि अशा काही ज्या फॅमिली आहेत की ज्यांनी नाशिक खऱ्या अर्थाने समृद्ध केलं, अशा व्यक्तींच्या सहवासात मला येण्याचा लाभ मिळाला. मी परत एकदा आपल्याला धन्यवाद देते आणि नाशिककरांच्या वतीने आपल्या सगळ्या कुटुंबाच्या कार्याला सलाम करते.
नमस्कार.
धन्यवाद.
Thank you.